बघू शकता मित्रांनो शुभम जगधने पाटील यांच्याकडे खरेदी विक्री झाली आणि आज HF गाई आणि म्हशींची खरेदी विक्री झाली. नमस्कार शुभम भाऊ.
नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय जय श्रीराम बोला ना दादा आज आपल्याकडे पंढरपूर इथून शेतकरी आले होते, तर भरपूर दिवसाचे माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये होते, तर त्यांची आज गायाची आपल्याला मागणी होती.
अं, कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
आल्याच्या नंतर आपण त्यांना चार गाया आणि दोन म्हशी दिलेल्या आहेत आणि खात्रीशीर अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत आपण व्यवस्थित माल दिलेला आहे. ट्रान्सपोर्टिंगला त्यांना गाडी दिलेली. तर कालच मुक्कामाला आपल्याकडे आले होते, तर राहायची वगैरे व्यवस्थित सोय केली आणि आज बाजारात मार्केट कमिटीत त्यांना आपण माल दिलेला आहे, खात्रीशीर पावती बिवती करून दिली व्यवस्थित.
तर गाया कुठल्या क्वालिटीच्या आहेत आपल्या इथे
गाय संपूर्ण गाय याच्या क्वालिटीच्या आहेत आणि एकदम ब्रँडेड गाय आहेत.
ब्रँडेड गाय आहेत का?
हो.
तर शेतकरी मित्र कुठून आले आहेत आपल्याकडे? नमस्कार दादा.
घ्या ना परिचय घ्या.
नमस्कार.
सोलापूर सोला नमस्कार, सोलापूरहून आलो आम्ही.
सोलापूरवरून आले का?
हां.
कसं काय वाटलं बाजार वगैरे?
बाजार आहे, भरपूर मोठा बाजार आहे.
हां हां.
चांगला बाजार आहे. चार गाई आणि दोन म्हशी घेतलेत आम्ही.
चार गाई घेतल्यात का?
हां.
तर कसं रेट झाला गायींचा?
अं, नव्वद पंच्याण्णव हजाराला एक घेतली सव्वा लाखाला एक घेतली.
हां मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचे HF गाई आहेत सर्व. अं, किती वेळ आहेत गाई?
दुसऱ्या त्याच्या एक पहिल्या त्याच्या.
पहिला रू आहे दुसऱ्या वेताचे आहेत. तर याच्यात ही एक नंबरची गाय हिचा काय सौदा झालाय ना?
नव्वद हजार
नव्वद हजार रुपये का? कि- किती वेंदा आहे ती हा.
ती एक नंबरची गाय जी आहे ना ती पहिलं रुई तिचं नव्वद हजाराला आपण दिलेली ही दोन नंबरची गाय आहे ती पंच्याण्णव ला दिलेली ही एक अठराला दिलेली आणि ब्याण्णव ला दिलेली या दाताला चार चार दात आहे, सगळ्या कवळ्या गाय आहेत चार दात सहा दात मध्ये गाय आहेत.
हा. हा हा. दाताला कसे आहेत त्याच्यावर
आणि त्या दोन ज्या म्हशी आहेत ना त्या तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत.
या का
त्यांच्या अंगाची साडाची दुधाची आपली बोली त्यांना आपण बारा बारा तेरा तेरा लिटरची बोली दिलेली आणि त्या नव्वदच्या भावाने त्यांचा व्यवहार झालेला आहे.
हा हा. मशीनचा?
हो, म्हशींचा.
कोणत्या जातीतल्या शिवम भाऊ त्या
या प्युअर म्हसान जातीतल्या म्हशी.
मित्रांनो बघू शकता चार टॉप क्वालिटीचे HF आणि दोन मसान जातीच्या म्हशी याच्यात खरेदी विक्री केली. आणि अं, कसं काय वाटलं व्यवहार वगैरे?
चांगला वाटला.
चांगला वाटला ना? अं, शिवम भाऊचा रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला नेमकं?
चांगला आहे की चांगला
चांगलं आहे. अं, तुम्ही कधी आले होते बाजारात आपल्या?
आजच आलोय.
आजच आले होते का? अं, कुठं सोमभाऊकडेच होते का मग तुम्हाला कसं काय सुव्यवस्था केली का तुमची राहणे राहणे ठीक आहे.
काल आलतो, काल मुक्काम केला, आज बाजारात आलो. हा. व्यवस्था केली की.
मग तुमचं सौदे कसे मान्यप्रमाणे वगैरे झालेत काय?
हो, म्हणण्याबरोबर झालं.
मित्रांनो बघू शकता अशा म्हशी आणि गाई त्यांनी खरेदी केल्यात आणि येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगा बाजाराबद्दल
चांगला सल्ला देऊ
चांग चांगलाच आहे ना
आता तुम्ही म्हणलात त्या त्याप्रमाणे व्यवहार झालेले आहेत का आपले? आता काही लबाडी वगैरे काही व्यवस्थित तुम्हाला दिले का आपण अंगाच्या सगळ्याच्या बोलीत खात्रीशीर तुम्ही समाधानी आहेत का आता येणाऱ्या शेतकऱ्याला माझ्याविषयी काय सांगता तुम्ही एकंदरीत
नाही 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 चांगलं झालं. हो हो
योग्य आला सगळं.
नाही चांगला सल्ला देऊ.
येणाऱ्या शेतकऱ्याची कोणत्याच प्रकारची फसवणूक न होता आपण खात्रीशीर माल त्यांना देऊ का? जे आपण युट्यूबला बोलतो तसं वागतो का तशी सर्व्हिस देतो का?
नाही नाही बरोबर
आल्याच्या नंतर शेतकऱ्याची काळजी घेतो का व्यवस्थित बघू शकता मित्रांनो
काळजी घेऊ हो हो हो.
मित्रांनो जर तुम्हाला अशा प्रकारे गाई म्हशी जर खरेदी करायची असेल शिवम भाऊ तुमचा नंबर सांगा हो.
माझा नंबर अठ्याहत्तर.
तेवीस आठशे पन्नास तीनशे बत्तीस.
गाई बघू शकता पहिल्या दुसऱ्या व्याताच्या गाई आहेत जवळजवळ आणि ह्या दोन म्हशी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तर म्हशी कशा भाकड आहे का ताज्या आहेत?
नाही
हा ताज्या आहेत ना? किती दिवस टाइम आहे म्हशींना अजून?
चार पाच दिवस टाइम आहे.
चार पाच दिवस आहे का? दोन्ही क्वालिटीच्या म्हशी आहेत. मुरा म्हसांमध्ये म्हशी घेतलेल्या आहेत त्यांनी आणि गाई खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपल्या बाग घोडेगाव बाजारात येऊन खरेदी करू शकता.